एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी मोठा दावा केला आहे. पुढील 2 दिवसात महाविकास आघाडीतील महत्त्वाचा नेता महायुतीमध्ये येणार असल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलं. त्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षामध्ये विलीन होऊ शकतो, असेही ते म्हणाले. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशावरही त्यांनी मोठं वक्तव्य केलं. याविषयी जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, 2 दिवसात राज्यातील एक मोठा नेता महायुतीमध्ये येणार असल्याचेही संकेत यावेळी संजय शिरसाट यांनी दिले. अशोक चव्हाण यांच्यावर बोलताना संजय शिरसाट म्हणाले की, आता वायकर, प्रभू, सुनील शिंदे आणि माजी महापौर यांच्यापैकी कोण कोण येतंय हे 2 दिवसात कळेल. दरम्यान उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही अनेक काँग्रेस नेते संपर्कात असल्याचं म्हटलं होतं. अशोक चव्हाण महायुतीमध्ये आल्यानं आमची ताकद वाढली हे खरं आहे, पण थोडं चुकल्या चुकल्यासारखं वाटणार आहे, कारण जे मिळणार होतं ते आता थोडं मिळणार आहे, त्यामुळे चुकल्या चुकल्यासारखं वाटणारच ना, असं संजय शिरसाट म्हणाले. आम्हाला काळजी करायची गरज नाही, आमचा बॉस जे करेल ते योग्यच करेल, आमची बार्गेनिंग पॉवर कमी होणार नाही, असेही संजय शिरसाट म्हणाले. अशोक चव्हाण यांची परिस्थितीनुसार भूमिका बदलत असते आणि त्यामुळे त्यांनी भूमिका घेतली आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशावर संजय शिरसाट यांनी ही प्रतिक्रिया दिली. अशोक चव्हाण महायुतीमध्ये आल्यामुळे ताकद वाढली आहे, पण चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय, कारण जे मिळणार होतं ते आता थोडं मिळणार आहे, त्यामुळे तसं वाटणं साहजिकच आहे. तसेच कोल्हापूर काँग्रेसमध्येही अस्थिरता आहे. काँग्रेसचे अनेक नेते भाजपच्या वाटेवर असल्याचा खासदार धनंजय महाडिकांनी दावा केला आहे. कोल्हापूर काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता आहे, त्यामुळे धक्कातंत्र पाहायला मिळाल्यास आश्चर्य वाटू नये, असं सूचक वक्तव्य भाजपचे rajya sabha खासदार धनंजय महाडिक यांनी केले आहे. जिल्ह्यातील काँग्रेसचे काही एकनिष्ठ भविष्यात भाजपमध्ये येण्याची शक्यता आहे. राजकारणात काम करणाऱ्या व्यक्तींना आपले भवितव्य भाजपमध्ये असल्याचं वाटू लागले, त्यामुळे भाजपाकडे ओढ लागली असून रोज शेकडो जणांना प्रवेश मिळत आहे, असेही महाडिक म्हणाले. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.